पुढची बातमी बघूया. उद्धव ठाकरे नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही मतदारसंघांमध्ये संवाद मेळावे होणार आहेत. एका बाजूला जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही, तर दुसरीकडे शिवसेनेनं स्वतंत्रपणे हालचाली सुरू केल्यानं या जागांवर दावा सांगणाऱ्या घटक पक्षांमध्ये आता अस्वस्थता आहे. ठाकरे यांचे मेळावे दोन्ही मतदारसंघांमध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार उद्धव ठाकरे आज आणि उद्या नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नगर आणि शिर्डी या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये त्यांचे कार्यक्रम होणार आहेत. आज ते शनी शिंगणापूर इथं दर्शनाला जातील आणि त्यानंतर आमदार शंकरराव गडाख यांनी सोनईमध्ये आयोजित केलेला संवाद मेळावा पार पडणार आहे, त्याला ते उपस्थित राहतील. त्यानंतर राहुरी बाजार समितीत कार्यक्रम आहे आणि त्यानंतर श्रीरामपूर तसंच राहता इथं मेळावा होणार आहे. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला कोपरगाव, संगमनेर आणि अकोले इथं संवाद मेळावा घेऊन ठाकरे संध्याकाळी शिर्डीमधून विमानानं मुंबईला रवाना होतील. उद्धव ठाकरेंच्या या नगर दौऱ्याचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे आपण पाहूया. सकाळी अकरा वाजता ते शनी शिंगणापूरमध्ये दर्शन घेतील. त्यानंतर ते साडे अकराच्या दरम्यान सोनई इथं जनसंवाद मेळावा घेणार आहेत. दुपारी दोनच्या दरम्यान राहुरी इथं त्यांचा सत्कार केला जाणार आहे, त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आहे. दुपारी तीनच्या दरम्यान श्रीरामपूर शहरामध्ये ते लोकांशी संवाद साधणार असल्याचं समजतंय. संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान राहता शहरात त्यांचा जनसंवाद आहे. चौदा फेब्रुवारीचा त्यांचा कार्यक्रम नेमका कसा असणार आहे पाहूया. चौदा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता कोपरगाव शहरात ते जनसंवाद करतील. साडे अकराच्या दरम्यान संगमनेरमध्ये त्यांचा जनसंवाद असेल, तर दुपारी सव्वाच्या दरम्यान अकोले शहर इथं त्यांचा जनसंवाद असेल आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता ते मुंबईच्या दिशेनं रवाना होतील.